आम्ही साधारण एक ट्रिप छोटी करायचो आणि एक ट्रिप मोठी करायचो. नाही, मला तर नरसोबाची वाडी म्हणजे हा माझा वीक पॉइंट म्हणा किंवा माझं ते आवडतं स्थान आहे.
मंदिर पर्यटन म्हणजे त्यांनी मंदिर पर्यटन हा शब्द उल्लेख केलेला नसेल, पण Local Tourism हा शब्द त्यांच्या बोलण्यामध्ये नेहमी असतो.
आम्ही दोन हजार एकोणीसला आम्ही परदेश वारी केली, सिंगापूर, थायलंड, मलेशिया.
आपली शारीरिक बॅटरी जी आहे ती बॅटरी चार्ज होते, आपली आध्यात्मिक बॅटरी चार्ज होते. समुद्र किनाऱ्यावरती माणसांनी जावं, हिल स्टेशनला जावं, तिथं खावं प्यावं, मजा करावी, तुम्हाला जे काय आवडतं ते करावं. मंदिर पर्यटनाला आम्ही चालना देण्याचा छोटासा एक खारीचा वाटा असा प्रयत्न करत आहोत.
नमस्कार मंडळी, केदार आणि पूजा पॉडकास्टच्या पुढच्या भागामध्ये आपले स्वागत आहे.
आजच्या पॉडकास्टचा विषय मी तुम्हाला सांगत नाही किंवा आम्ही तुम्हाला सांगत नाही, आजच्या पॉडकास्टचा विषय आपल्याला थेट नरेंद्र मोदीच सांगतील. जरा नरेंद्र मोदींना एक मिनिटभर ऐका फक्त.
साथियों, हमारी संस्कृति, हमारी विरासत, उसके प्रति हम जितना ध्यान केंद्रित करेंगे दुनिया के लिए आकर्षण का केंद्र बनेगा. और इसलिए हम उन दिशा में, और मैं मानता हूं भारत के लिए टूरिज्म एक ऐसा एवेन्यू है जो गत शताब्दी में हमें कभी, यानी आज से लेकर के पीछे के सौ साल में कहूं, ऐसा अवसर नहीं मिला है जैसा आने वाले पच्चीस साल में मिलने वाला है. दुनिया दुनिया भारत की तरफ मुड़ने वाली है. अब हमारा काम है हम इसके लिए आवश्यक व्यवस्थाओं को विकसित करें, हमारी विरासत के प्रति हम हमारा पर्यटन का विकास करते हुए एक विन विन सिचुएशन का हम फायदा उठाएं. और ये ऐसा क्षेत्र है जिसमें हर स्तर के लोग कमाते हैं, गरीब से गरीब आदमी भी कमाता है और बड़ी बड़ी होटल वाला भी कमाता है, हर कोई इसमें कमाता है. और हमने टूरिज्म के हम बल देना चाहते हैं, बहुत पोटेंशियल है. और जो Vocal for Local और रीजनल टूरिज्म, इसको एक बल देने का काम है.
तर मंडळी, आत्ता तुम्ही नरेंद्र मोदींना बोलताना ऐकलं, त्यांनी जो विषय आपल्याला सांगितला तो आपण ऐकला. हे भाषण फार जुनं नव्हतं. आत्ता निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर एनडीएच्या सगळ्या निवडून आलेल्या संसदपटूंसमोर त्यांनी जे आत्ता नुकतंच भाषण केलं ते भाषण, त्या भाषणामध्ये नरेंद्र मोदींनी हे उद्गार काढलेले होते. आपण बघितलं की ते Local Tourism बद्दल बोलत होते, आपण बघितलं की Vocal for Local बद्दल ते बोलत होते. आणि आत्ता ह्या ताज्या त्यांच्या भाषणामध्येच नाही, आजपर्यंत अनेक वेळेला नरेंद्र मोदींना आपण Temple Tourism किंवा destination wedding in India, vocal for local या सर्व विषयांवरती बोलताना खूप वेळेला बघितलेलं आहे. आणि हाच आजच्या आपल्या पॉडकास्टचा विषय आहे. मंदिर पर्यटन हा आपल्या चॅनलचा पण मुख्य विषय आहे आणि म्हणून मंदिर पर्यटन ह्या विषयावरती आज आम्ही थोडेसे गप्पा मारणार आहोत. तुम्हाला तर माहितीच आहे की
आम्ही जिथे जिथे जातो तिथे आम्ही म- जुनी मंदिरे शोधून काढतो, तिथला अभ्यास हे करतात.
कारण आम्ही जिथे जिथे जातो तिथे आयदर समुद्र किनारा असतो किंवा हिल स्टेशन असतं. जनरली आपण फिरायला जातो त्यावेळेला ही दोन ठिकाणं बघून किंवा ह्या दोन गंतव्यस्थान बघून जातो की एकतर आपल्याला समुद्रकिनारे आवडतात किंवा हिल स्टेशन आवडतात आणि अशा ठिकाणी आपण जात असतो.
हा आहे.
ह्या ठिकाणी जेव्हा आम्ही जातो त्यालाच जोडून आपल्याला मंदिर पर्यटन हा विषय सुद्धा जोडता येतो आणि म्हणून आम्ही प्रत्येक ट्रिपला जेव्हा जातो त्यावेळेला आम्ही तिथली मंदिरं शोधून काढतो. आत्ता पूजाने उल्लेख केला त्याप्रमाणे आम्ही त्यातल्या त्यात प्राचीन मंदिरं हल्ली शोधायला लागलोय, कारण प्राचीन मंदिरं हा विषय आपल्या चॅनलचा आपोआप झालेला आहे.
हम्म.
हा काय आम्ही ठरवून केलेला नाहीये, पण त्यापूर्वी सुद्धा आम्ही भरपूर ट्रिप करत होतो. काय पूजा?
हो, ट्रिप करत होते आणि त्यामुळे असं काही डोक्यात नव्हतं की प्राचीन मंदिरच करायचं, हे असं करता करताच डोक्यात आलं.
हा, वर्षातनं आम्ही किमान दोन तरी ट्रिप अशा करायचो की जी पूजा तुम्हाला सांगेल आम्ही कुठल्या ट्रिप करायचो.
आम्ही साधारण एक ट्रिप छोटी करायचो आणि एक ट्रिप मोठी करायचो. त्या मोठ्या ट्रिपमध्ये अशी काही डोक्यात नव्हती, हिल स्टेशन्स म्हणा की लांबची, त्याच्यात आम्ही बाकीचा परिसर बघायचो, पण असं डोक्यात कधी नव्हतं की देवळ देवळांना जायचो, पण हे असं कधी डोक्यात यायचं नाही. पण आता कधीतरी असं मागच्या वर्षी आलं सज्जनगडला तेव्हा झालं की आपण हे आलं डोक्यात.
हा, आणि आपण दरवर्षी ज्या दोन दोनदा तरी किमान ट्रिप करतो आपण, नरसोबाची वाडी आणि खिद्रापूर आणि कोल्हापूर, त्याबद्दल जरा पूजा सांग आपल्या दर्शकांना.
नाही, मला तर नरसोबाची वाडी म्हणजे हा माझा वीक पॉइंट म्हणा किंवा माझं ते आवडतं स्थान आहे, त्यामुळं मला ते वर्षातून दोनदा काय तीनदा गेलं तरी आवडतंच. त्यामुळं मी नरसोबाची वाडी, कोल्हापूरची अंबाबाई आणि खिद्रापूर पण आम्ही तीन ठिकाणं करतोच करतो. त्यामुळे आम्हाला वर्षातून ते आमचं एक मेन ठिकाण आहे ठरलेलं.
हे आमचं रुटीन झालेलं आहे की म्हणजे पुण्यातनं सकाळी निघायचं, शनिवारी सकाळी निघायचं, पहिलं वाडीचं दर्शन घ्यायचं, वाडीवरनं खिद्रापूरला जायचं किंवा उलटं आम्ही कधी कधी करतो, आधी थेट खिद्रापूरला जातो, नंतर वाडीमध्ये दर्शन घ्यायला येतो, त्यानंतर सोमणांचं भोजन, वाडीमधलं सोमण भोजनालयामधलं जेवण तर आम्हालाही आवडतं, जसं बऱ्याच खूप लोकांना आवडतं तसं आम्हालाही आवडतं. त्या सोमण भोजनालयामध्ये आम्ही जर वेळ जुळली तर जेवतो, नाहीतर बाहेर कुठेही जेवतो, असं काही नाही. पण जनरली आम्ही सोमणांचं जेवण सोमणांकडे जेवतो.
सोमणांचंच प्रिफर करतो.
त्यानंतर आम्ही वाडीचं दर्शन आणि खिद्रापूर ही दोन मुख्य ठिकाणे आमच्या त्या सहलीमध्ये असतात. तिथून आम्ही खिद्रापूरवरनं कागल मार्गे कोल्हापूरमध्ये जातो. कोल्हापूरमध्ये जाऊन हॉटेलमध्ये चेक इन करून संध्याकाळी आम्ही महालक्ष्मीच्या दर्शनाला जातो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आयदर पुण्यामध्ये येतो किंवा आम्ही अशा बऱ्याच ट्रिप केलेल्या आहेत की पहिल्या दिवशी आम्ही नरसोबाची वाडी, त्यानंतर खिद्रापूर. खिद्रापूरचं मंदिर जर तुम्ही बघितलेलं नसेल तर नक्की बघा. नरसोबाच्या वाडीपासून अवघ्या सतरा किलोमीटरवरती आहे आणि अतिशय सुंदर मंदिर आहे. आपल्या चॅनलवरती त्याचे तीन व्हिडिओ सुद्धा आहेत. तर आम्ही नरसोबाची वाडी, खिद्रापूर करतो, तिथून कागल मार्गे कोल्हापूर, कोल्हापूरमधनं आम्ही दुसऱ्या दिवशी उठून कोकणामध्ये आंबा घाटाकडे किंवा कोकणामध्ये तळ कोकणामध्ये एकदा आम्ही देवबागला गेलेलो किंवा आंबा घाटामध्ये एकदा गेलेलो, अशा ठिकाणी आम्ही जातो आणि ह्या वर्षातनं दोनदा तरी आम्ही ही ट्रिप करतो. आता आपण आपल्या आजच्या विषयाकडे येऊयात. नरेंद्र मोदींनी मगाशी आपल्याला जे सांगितलं की मंदिर पर्यटन, म्हणजे त्यांनी मंदिर पर्यटन हा शब्द उल्लेख केलेला नसेल पण Local Tourism हा शब्द त्यांच्या बोलण्यामध्ये नेहमी असतो.
जे साई दीपकला जर तुम्ही ऐकत असाल तर जे साई दीपकच्या बोलण्यामध्ये सुद्धा तो अर्थात तमिळनाडूमधल्या मंदिरांच्या टुरिझम विषयी बोलतो. पण मंदिर पर्यटन हा आपल्याकडचा आत्ताचा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. मोदींनी बोलताना आपण ऐकलं की आपला सांस्कृतिक वारसा, त्याचं जतन करणं आणि त्याचा प्रचार करणं हे आपल्याच हातात आहे आणि मंदिरामध्ये जाण्याचे खूप सारे फायदे असतात.
आपल्याला आपलं भक्तिभाव दिसतो, आपल्याला तिथला परिसर दिसतो, आपली इच्छा असेल तर आपल्याला चांगली चांगली अजून मंदिरं कोणीतरी तिथं सुचवतं.
हा, ह्याबरोबरच आपल्याला आपण मंदिर हा पूर्वी आपल्या सामाजिक किंवा समाज समाज जो होता आपला त्याच्यामधला एक इकॉनॉमिक अँगल पण त्याला आहे किंवा लोकल इकॉनॉमी ज्याला म्हटलं जातं. प्रत्येक मंदिरामध्ये तुम्ही आजपर्यंत शेकडो मंदिरं बघितली असतील, मोठी मंदिरं आणि छोट्या सुद्धा काही मंदिरांच्या बाहेर काही प्रसादाचे स्टॉल लागलेले असतात, काही चहा नाश्त्याची जेवणाची हॉटेल्स असतात. ते तीर्थक्षेत्र जर मोठं असेल तर तिथे बरीच सारी हॉटेल्स असतात आणि आप आपल्यासारखे धार्मिक पर्यटन करणारे लोक जेव्हा त्या मंदिरामध्ये दर्शनाला जातात किंवा त्या उद्देशाने जातात त्यावेळेला त्या सगळ्या तिथल्या लोकल इकॉनॉमीला बूस्ट मिळत असतो. आम्ही बऱ्याचदा जेव्हा जातो आमच्या बऱ्याचशा मंदिरांमध्ये आम्ही वाटेमधले हे सगळे हारवाले, फुलवाले किंवा हे हॉटेल्स दाखवलेली आहेत. या सगळ्यांना त्यातून चालना मिळत असते, आर्थिक देवाणघेवाणीला त्याच्यामधून चालना मिळत असते. आणि म्हणूनच आपले नरेंद्र मोदी आपल्याला आग्रह करत असतात की आपण Local Tourism वाढवलं पाहिजे, मंदिरांना भेटी देणं वाढवलं पाहिजे. आमच्या अनेक व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला आठवण करत असतो की आपली प्राचीन पण दुर्लक्षित असलेली मंदिरं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न आपल्या वाहिनीवरती करतोय. ह्या मंदिरांमध्ये फारसे आम्ही बरीचशी जी दाखवलेली मंदिरं आहेत त्या मंदिरांमध्ये फारसे दर्शक जात नाहीत किंवा फारसे भाविक दर्शनाला जात नाही, अशी अनेक मंदिरं आपल्याकडे आहेत. ह्या मंदिरांचा आपण प्रसार केला पाहिजे, प्रचार केला पाहिजे. पुढच्या मुद्द्याकडे आता आपण जाऊया.
आम्ही दोन हजार एकोणीसला आम्ही परदेश वारी केली, सिंगापूर, थायलंड, मलेशिया. तिथं पण भरपूर मंदिरे होती, पण तिथली मंदिरं बघण्यापेक्षा आम्हाला असं वाटलं की आपल्या इथेच भारतात इतकी मोठी मोठी मंदिरं आहेत, ती पहिला बघून मग तिकडे जायला पाहिजे होतं. तेव्हा असं डोक्यात नव्हतं, पण आपल्या भारत एवढा मोठा आहे की ते सगळं बघण्यासाठीच एवढा वेळ जाईल आणि मग नंतर परदेश वारी करायला काहीच हरकत
करेक्ट. म्हणजे आम्ही सिंगापूरमध्ये जाऊन किंवा मलेशियामध्ये जाऊन ते डोंगरावरचं मंदिर बघितलं. आता परदेशामध्ये पर हेड सव्वा लाख रुपये, दीड लाख रुपये खर्च करून जायचं आणि तिकडे जाऊन आपलीच मंदिरं बघायची. मग त्यानंतर आमच्या डोक्यामध्ये ही कल्पना आली की आपल्याकडेच आपल्या गावाच्या आसपास तुम्ही कुठल्याही गावात राहत असा, आम्ही तर पुण्यातले आहोत पण तुम्ही विदर्भामध्ये असू देत, मराठवाड्यामध्ये असू देत किंवा पश्चिम महाराष्ट्रात असू देत, कोकणात असू देत, कुठल्याही भागामध्ये किंवा भारताच्या कुठल्याही भागामध्ये जरी तुम्ही राहत असाल तरी तुमच्या आजूबाजूला जर पन्नास शंभर किलोमीटरच्या फेऱ्यामध्ये शोध घेतला तर तुम्हाला खूप सारी मंदिरं मिळतील. त्याच्यामध्ये प्राचीन मंदिरं सुद्धा तुम्हाला मिळतील आणि ही प्राचीन मंदिरांना आपण भेटी द्यायला जायला पाहिजे. आणि जसं पूजा आत्ता म्हटली की आपलं सगळं जीवन संपून जाईल पण आपल्याकडची मंदिरं, सुंदर सुंदर मंदिरं बघणं संपणार नाही. एवढा खजिना, एवढं सौंदर्य आणि भारताचं वैभव आपल्याकडे आहे हे आपण बघायला गेलंच पाहिजे.
नक्कीच.
मंदिरामध्ये दर्शनाला जाण्याचे काही वैयक्तिक फायदे सुद्धा असतात, म्हणजे आपल्या आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी सुद्धा त्याची खूप मदत होते. त्याबद्दल पूजाचा काहीतरी अनुभव सांगेल. वैयक्तिक आध्यात्मिक उन्नतीमध्ये काय फरक पडतो मंदिरांमध्ये दर्शन केल्याचा?
नाही, मानसिक समाधान मिळतं आणि आपल्याला जर आपल्या काही इच्छा कशा असतील तर त्या आपल्या मनोरथ पूर्ण होतात. म्हणजे आपण एखाद्या मंदिरात गेलो आणि तिथे आपली काही इच्छा व्यक्त केली आणि ती पूर्ण झाली तर आपला विश्वासही वाटतो, भक्ती वाढते. मग नंतर आपण पुन्हा एकदा जायचा प्रयत्न नक्कीच करतो.
म्हणजे आमचा तर अनुभव असा आहे की आम्ही फारसं नवस कधी करत नाही देवांना, पण आमचा असा अनुभव आहे की आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो त्या मंदिराची एक छोटीशी आम्ही वर्षातनं तीन चार ट्रिप तरी आधी सुद्धा करत होतो. म्हणजे चॅनल सुरू केलाय म्हणून आजकाल आम्ही जास्त फिरतो, पण चॅनल सुरू करण्याच्या आधी सुद्धा आम्ही तीन चार छोट्या दोन दिवसाच्या ट्रिप तर करत होतो. पण आमचा अनुभव असा आहे की मंदिरामध्ये जाऊन आल्यानंतर आपली शारीरिक बॅटरी जी आहे ती बॅटरी चार्ज होते, आपली आध्यात्मिक बॅटरी चार्ज होते आणि तो चार्ज झालेला चार्ज जो आहे आपल्याला पुढचे काही महिने नक्की पुरतो.
नक्की पूर्ण.
आपल्यामध्ये असलेली सगळी मरगळ निघून जाते, आपल्यामध्ये एक नवा संचार उत्साह संचारला जातो आणि तो जो आनंद असतो, आतून होणारा आनंद, तो अमोल असतो. आणि म्हणून आपण मंदिर पर्यटन या विषयाला चालना आपल्यामध्ये दिली पाहिजे.
नक्कीच. आपण जी मंदिरे बघतो, ती आजूबाजूची मंदिर बघतो, आपण बघितल्यावर आपल्याला जे काही वाटतं किंवा आवडतं ते आपण आपल्या नातेवाईक मित्रमंडळीला नक्कीच सांगू शकतो आणि प्रोत्साहन तर दिलंच पाहिजे की हे मंदिर असं आहे, ते मंदिर तसं आहे. म्हणजे त्यांना उत्साह वाटला पाहिजे की हे मंदिर हमखास बघितलंच पाहिजे.
म्हणजे जसं आपण आपल्या चॅनलमध्ये बघ दाखवतो, आम्ही कधी कधी समुद्रकिनारे सुद्धा आता आपल्या कोकणातल्या ट्रिपमध्ये अगदी थोडीशी झलक समुद्रकिनाऱ्यांची सुद्धा दाखवलेली आहे. समुद्रकिनाऱ्यावरती माणसांनी जावं, हिल स्टेशनला जावं, तिथं खावं प्यावं, मजा करावी, तुम्हाला जे काय आवडतं ते करावं. पण त्याचबरोबर त्या ठिकाणची प्राचीन मंदिरं शोधून किंवा मंदिरं शोधून ती आपणही बघितली पाहिजेत आणि आपले मित्रमंडळी, नातेवाईक हे सर्व लोक जे असतात, कुटुंबीय असतील, यांनाही आपण ह्या अशा मंदिरांना भेटी देण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. तरच हा जो आपला सांस्कृतिक वसा आहे किंवा हा सांस्कृतिक वारसा आहे, हे सांस्कृतिक वैभव आहे आपलं, हे सगळं जतन होणार आहे. आतापर्यंत आपण काही मंदिरं अशी बघितलेली आहेत की जिथे मंदिरांकडे दुर्लक्ष झालेलं आहे. इतिहास पुरातत्व खात्याच्या पाट्या तिथे आहेत, परंतु त्या मंदिरांकडे दुर्लक्ष झालेलं आहे, कारण त्या ठिकाणी फारसे पर्यटक येत नाहीत. तुमच्यासारखे दर्शक जर अशा मंदिरांमध्ये जास्त भेटी द्यायला लागले तर तिथं आपोआप तिथली इकॉनॉमी ग्रो होणार आहे. लोकल इकॉनॉमी ज्याला म्हटलं जातं ती लोकल इकॉनॉमी ग्रो होणार आहे आणि ती मंदिरं सुद्धा प्रसिद्ध होतील आणि त्या मंदिरांमध्ये सुद्धा आजूबाजूला चैतन्य निर्माण होईल, त्या परिसरामध्ये चैतन्य निर्माण होईल आणि आपल्या सांस्कृतिक वारशाला अजून चालना मिळेल. ही आमची भावना या सगळ्या पॉडकास्टमध्ये किंवा या चॅनलमध्ये होती.
सरते शेवटी तुम्हाला पूजा पुन्हा एकदा विनंती करेल, तिच्या आधी मी एकदा बोलतो. आमच्या आत्तापर्यंत आम्ही चॅनलचा अनालिटिक्स जर बघितलं तर सत्तर ऐंशी टक्के लोक जे असे आहेत की जे सबस्क्राईब न करता आमचे व्हिडिओ बघतात. तर तुम्हाला हात जोडून विनंती पूजा आता करते आहे,
की आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलचे नाव केदार पूजा प्रवास, आणि नक्की शेअर जरूर करा. आणि काही कमेंट असेल, काही तुम्हाला काही रिकमेंड करायचं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये हे करा.
प्रत्येक व्हिडिओला एक छोटीशी कॉमेंट सुद्धा करत जा. तुम्ही केलेल्या कॉमेंट्स आम्हाला खूप मदत करतात. तो तो प्रत्येक व्हिडिओ ज्याला कॉमेंट्स येत आहेत तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुमच्या कॉमेंट्सचा आम्हाला खूप उपयोग होतो, त्यामुळे कॉमेंट नक्की करा. आणि शेवटची विनंती की मंदिर पर्यटनाला आम्ही चालना देण्याचा छोटासा एक खारीचा वाटा असा प्रयत्न करत आहोत, त्याला तुम्ही सुद्धा आम्हाला साथ द्या. आमचे मंदिरांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. चला तर मग पुढच्या कुठल्या तरी पॉडकास्टमध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना नमस्कार, धन्यवाद आणि राम राम.
नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद.